श्रीलंकेचे नवे अध्यक्ष भारतविरोधी आहेत का, याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. मार्क्सवादी नेते अनुरा कुमार दिसनायके यांनी श्रीलंकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. दिसनायके हे मार्क्सवादी जनता विमुक्ती पेरामुना या पक्षाच्या नॅशनल पीपल्स पॉवर आघाडीचे नेते आहेत. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत त्यांनी समगी जन बलवेगया पक्षाचे नेते सजित प्रेमदासा यांचा पराभव केला आहे. दरम्यान दिसनायके श्रीलंकेचे अध्यक्ष झाल्यानंतर आता भारत व श्रीलंका आगामी काळातील संबंध कसे असतील असा अनेकांना प्रश्न पडला आहे. दिसनायके यांच्या भारताबाबत व तमिळीबाबत काय भूमिका आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. श्रीलंका हे भारताच्या महत्त्वाचं शेजारील प्रमुख राष्ट्र आहे. हिंदी महासागरात चीनच्या हालचाली, भारतविरोधी कारवाया वाढल्या आहेत. या काळात भारताने श्रीलंकेबरोबरचे संबंध जपले आहेत. मात्र श्रीलंकेत आता सत्तांतर झाले आहे. त्यांच्या नव्या अध्यक्षांच्या सत्ताधारी पक्षाच्या भारताबद्दल काय भूमिका असणार याकडे संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागलेलं आहे. तामिळी लोकांचा या विरोध. दिसनायके यांच्या जे व्ही पी पक्षाने अनेकदा भारतातून श्रीलंकेत गेलेल्या तामिळी वंशाच्या लोकांचा विरोध केला आहे. त्यामुळे दिसनायके यांना तामिळी लोकांचा विरोध आहे. त्यास जे व्ही पीने भारताचं विस्तारवादी साधन म्हटलं आहे. तसेच जे व्ही पीने भारत व श्रीलंकेत व्यापारावरील सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी कराराला देखील विरोध केला आहे. या करारामुळे उभय देशांमधील व्यापार वाढणार आहे, तसेच गुंतवणुकीला चालना मिळेल. भारताविषयी दिसनायके यांची नकारात्मकता आपणास पाहावयास मिळत आहे. श्रीलंकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष दिसनायके यांनी कच्चातीवू बेट भारताला परत करण्याच्या प्रयत्नांना विरोध दर्शविला आहे. कोणत्याही किमतीत कच्चातीवू बेट भारताला देऊ देणार नाही असं त्यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं आहे. भारत सरकारने या वर्षाच्या सुरुवातीला दिसनायके आणि जे व्ही पीच्या शिष्टमंडळाला अधिकृत भेटीसाठी भारतात निमंत्रित करण्यासाठी संपर्क केला होता. मात्र त्यांची भारतविषयीची भूमिका नकारात्मक होती. तसेच त्यांचे भारताबाबत एन पी पीचे काय धोरण आहे हे जाणून घेऊ. अनुरा दिसनायके यांनी एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये एन पी पीचा मातृपक्ष असलेला जे व्ही पी पक्षामध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून ते राजकारणात सक्रिय आहेत. ज्यावेळी जे व्ही पी भारतविरोधी बंडामध्ये सहभागी होता त्या पक्षाने एकोणावीसशे सत्त्याऐंशीच्या राजीव गांधी आणि जे आर जयवर्धना यांच्या दरम्यान झालेल्या भारत श्रीलंका कराराला पाठिंबा देणाऱ्या सर्व लोकशाही पक्षांच्या कार्यकर्त्यांना हटविले होते.
हा करार म्हणजे श्रीलंकेच्या सार्वभौमत्वावर घाला आहे असा आरोप तेव्हा जेव्हीपीने केला होता. मात्र दिसनायके यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताचा दौरा करून आपली भारताविषयीची भूमिका बदलल्याचे संकेत दिले होते. येणाऱ्या काळात दिसनायके आणि भारत आणि श्रीलंकेचे संबंध लवकरच आपणास स्पष्ट स्वरूपात पाहावयास मिळतील.